शिरोळ तालुक्यातील शिवनाकवाडी येथे कर्नाटकातून महाराष्ट्रात बेकायदेशीरपणे तंबाखूजन्य पदार्थांची वाहतूक करताना कुरुंदवाड पोलिसांनी दोघांना अटक केली. त्यांच्याकडून पावणे चार लाख रुपये किमतीचा गुटखा, पान मसाला, तंबाखू, सुपारीसह वाहतुकीसाठी वापरलेली चारचाकी वाहन असा एकूण आठ लाख सत्याऐंशी हजार नऊशे साठ रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. शिवनाकवाडी हद्दीत आयको मिलसमोर गुरुवारी सकाळी ही कारवाई करण्यात आली. आशिष पांडुरंग महादर वय सव्वीस आणि पुष्करा श्रीधर चाळके वय चोवीस असे अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार कर्नाटकातून बेकायदेशीर गुटखा वाहतूक होत असल्याची गोपनीय माहिती कुरुंदवाड पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार गुरुवारी पहाटेपासून कुरुंदवाड पोलीस शिवनाकवाडी हद्दीत गस्तीवर होते. सकाळी सातच्या सुमारास बोरगावहून इचलकरंजीकडे जाणारा मालवाहतूक टेम्पो थांबवून त्याची झडती घेतली असता गुटखा आणि तंबाखूजन्य पदार्थ असल्याचं आढळून आलं. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष माने करत आहेत. लाईव्ह मराठीसाठी कुरुंदवाडहून कुलदीप कुंभार.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.